महाराष्ट्रात जंगलांची परिस्थिती भयानक होत चालली आहे. लचके तोडून जंगले उद्ध्वस्त केली जात आहेत, तर दुसरीकडे योग्य पाणी नियोजन नसल्यामुळे महाराष्ट्राची वाटचाल वाळवंटाकडे सुरू आहे. अशा परिस्थितीत निसर्ग संवर्धन करणे हेच मानवासाठी उपयुक्त आहे. यासाठी पक्षीप्रेमी, निसर्गप्रेमी यांनी जागरूक राहणं गरजेचं आहे, असं मत पश्चिम घाट पर्यावरण संवर्धक राजेंद्र केळकर यांनी व्यक्त केलं आहे. सांगलीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या 2 दिवसीय 36व्या महाराष्ट्र राज्य पक्षी मित्र संमेलनाचे उद्घाटन केळकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी राजेंद्र केळकर हे बोलत होते. या संमेलनाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ वन्यजीव अभ्यासक आणि महाराष्ट्र राज्य वन्यजीव मंडळाचे सदस्य अजित उर्फ पापा पाटील हे आहेत, तर पर्यावरणवादी डॉक्टर रवींद्र होरा हे संमेलनाचे स्वागत अध्यक्ष आहेत. संमेलन आयोजन कमिटीचे अध्यक्ष शरद आपटे, डॉक्टर एरिच भरुचा, पक्षी मित्र संघटनेचे अध्यक्ष जयंत वडतकर यांच्यासहित राज्यभरातून मोठ्या संख्येने पक्षीमित्र या संमेलनात सहभागी झाले. जंगले खल्लास होत आहेत, प्रदूषणामुळे नद्यांच्या गटारी होतात, तर भरमसाठ पाण्याचा उपसा सुरू असून पाण्याचे योग्य प्रकारे नियोजन केलं जात नाही. निसर्ग संवर्धनासाठी पक्षीप्रेमींनी जागरूकपणे प्रयत्न केले तरच जंगल भविष्यात टिकू शकतील, असे सांगून राजेंद्र केळकर पुढे म्हणाले, महाराष्ट्राच्या तुलनेत गोवा राज्यामध्ये निसर्ग संवर्धनाचे काम चांगल्या प्रकारे सुरू आहे. निसर्ग संवर्धनासाठी राज्य सरकारबरोबरच तेथील लोकही जागरूकपणे काम करत असतात. संपूर्ण देशामध्ये 30% क्षेत्रावर जंगल आहे, मात्र गोव्यामध्ये 60% भागावर जंगल आहे. पूर्ण देशामध्ये एकमेव गोव्यातच जनतेला राजकारणी घाबरतात, कारण निसर्गाच्या विरोधात जर कोणी काम सुरू झालं की गोव्यातील लोक त्यांना विरोध करतात, वेळप्रसंगी न्यायालयात सुद्धा जातात, असे सांगून राजेंद्र केळकर पुढे म्हणाले, निसर्ग टिकला तरच पक्षी टिकतील आणि पक्ष्यांचे जीवन सुंदर असेल तरच माणसांचे सुंदर जीवन असणार आहे, असंही केळकर यांनी यावेळी सांगितलं. महाराष्ट्र पक्षी मित्र संघटनेच्या मान्यतेने आणि Bird Song Education Research and Publication Club सांगलीच्या पुढाकाराने 36वे महाराष्ट्र राज्य पक्षी मित्र संमेलन 23 आणि 24 डिसेंबरला शांतिनिकेतन लोक विद्यापीठाच्या निसर्गरम्य आयोजित करण्यात आले. या 2 दिवसीय संमेलनात पिसे व पिसारा या प्रमुख विषयांवर सादरीकरण, शोध निबंध, विद्यार्थ्यांचे शोध निबंध, ज्येष्ठ पक्षी निरीक्षक आणि अभ्यासक शरद आपटे यांची मुलाखत, सहली, वृक्षदिंडी, पक्षी फोटो प्रदर्शने, पुस्तक प्रकाशने अशा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं.
जागा ज्या आहेत त्यांचं रक्षण झालं पाहिजे. आपण जर ठाण्याची खाडी बघितली, महाराष्ट्रामध्ये केवळ 3च रामसर साईट ह्या आहेत आणि पाणथळीच्या वेगवेगळ्या जागा ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात नष्ट होत आहेत. मिठीला प्लास्टिकचा विळखा पडलेला आहे, कृष्णा नदी अंतिम घटिका, गोदावरीची परिस्थिती बिकट आहे. तर हे सगळं नदींचं सुक्त, नदींच्या संदर्भातली जागृती, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या तर निश्चितपणे जसं किरण पुरंदरेने आपल्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे, त्या सगळ्या पक्ष्यांचं जगणं समृद्ध होईल. आणि समृद्ध करण्यासाठी मी खूप असं व्यापार असतो, परंतु जेव्हा आदरणीय सुबोध कुलकर्णीचा फोन आला आणि त्यानंतर मला आदरणीय शरद दापोलीमध्ये उत्खनन करत असताना म्हणजे घरासाठी बांधकाम चाललं होतं, नवीन घर, तर त्यावेळेला जीवाश्म आढळले आणि महाराष्ट्रामध्ये किती सधन जंगल होतं त्याची कल्पना या जीवाश्मावरून आपल्याला मिळते. आज महाराष्ट्रामध्ये तुम्हाला वाईट वाटलं तरी भयानक परिस्थिती आहे जंगलांची. ज्या परिसरामध्ये मी राहतो तिथलं शेवटचं जंगल लचके तोडून तोडून आपल्याकडे देशभरातून रबर लागवड करून आलेल्या लोकांनी उद्ध्वस्त केलेलं आहे. सिंधुदुर्गातलं चंदगड, त्या बाजूला कर्नाटकातलं भीमगड आणि या बाजूला महादई गोव्याची, याच्या कुशीत असलेलं जंगल आज समाप्त होण्याच्या वाटेवरती आहे. कसं आहे की धरणं जे आहे म्हणजे आपल्या पुऱ्या देशामध्ये आपण जर बघितलं तर महाराष्ट्रासारखं नियोजन जे आहे इतकं बेकार नियोजन की स्वतंत्र झाल्यानंतर लोकांना फक्त पाणी उपसून टाका आणि तुम्हाला पाहिजे ते लावा. आणि त्यामुळे आपण आज ज्या म्हणजे दिशेने वाटचाल करत आहोत ते जर नॅशनल जिओग्राफिकचा अहवाल जर वाचला तर पुढे वाळवंट ठेवणार आहात का तुम्ही, राजस्थानच ठेवणार आहात? म्हणजे मी जे प्रवरा नदी बघा आणि झायमाबाद बघा, सगळं सगळं बेचिराग होण्याच्या वाटेवरती आहे. ज्या ठिकाणी रोम इजिप्तवरून गलबत यायची संत गोरा कुंभाराच्या गावामध्ये तेरणा नदी ज्या ठिकाणी आहे, तर ती तेरणा नदी मी पाहायला गेलो, म्हटलं ही नदी काय काय गटार आहे, भयानक गटार इतकं म्हणजे. आणि तो परिसर बघितला ज्या ठिकाणी साप्ताहिक बाजार भरतो, उलटी यावेळी परिस्थिती काय केलं आपण. आणि आपल्याला सांगतोय म्हणजे वेद व्यासमुनी सांगतो विश्वस्य मातरा, विश्वाच्या माता, आणि ह्या विश्वात औरत ने जन्म दिया मर्दों को, मर्दों ने उसे बाजार दिखलाया, असं आपण हिंदीमध्ये म्हणतो. आज आपण ह्या सगळ्या पुत्रांना आपण जन्म दिला आणि नदीची परिस्थिती आपण गटारगंगा करून टाकलेली आहे. मी जेव्हा गंगा बघितली, गंगेमध्ये ऋषिकेशला वरच्या त्या परिसरामध्ये आंघोळ केली, पण नंतर खाली आल्यानंतर मला कळलं की राम तेरी गंगा मैली हो गई. इतकं भयानक चित्र आहे. आणि म्हणून आज महाराष्ट्रातल्या या ठिकाणी उपस्थित असलेल्या पक्षी मित्रांनी जागृत होणं गरजेचं आहे. एक माणूस शरद आपटेसारखा, सलाम करतो मी त्यांना की काय काय माणूस करतोय, म्हणजे त्यांनी पक्षी का गातात, कशासाठी गातात, गाणं म्हणजे काय त्याचं असतं, त्याचा अनुभव देण्यासाठी पुढच्या पिढीला जो वारसा दिलेला आहे. अशा प्रकारची माणसं जर महाराष्ट्रामध्ये आणखी निर्माण झाली तर हा महाराष्ट्र टिकेल, नाहीतर भयानक परिस्थिती होईल. तुमचं जंगल खलास होत चाललंय, एकही नदी जी आहे तिची परिस्थिती आपण कशा पद्धतीने गोदावरीला जाऊन बघा, म्हणजे ज्या ठिकाणी प्रतिष्ठान नावाची राजधानी अस्तित्वात आली ती पैठण नगरी मी बघितली 10 वर्षापूर्वी, आणि परत म्हटलं पाय ठेवायचं नाही या ठिकाणी.